पाहूया अंतर व विस्थापन. आता या चित्राचे निरीक्षण करा, चर्चा करा, विचार करा. रणजितचे घर ए या ठिकाणी आहे. बी या ठिकाणी त्याच्या शाळेत पोहोचण्यासाठी त्याने कापलेले अंतर बाजूच्या चित्रात दाखवले आहे. रणजितने दिशेचा विचार न करता AB अधिक BC अधिक CD अंतर कापले, मात्र असे केल्यावर त्याचे विस्थापन AD इतके झाले. चित्रामध्ये रणजितचे घरापासून शाळेपर्यंत झालेले विस्थापन लाल रेषा AD ने दाखवले आहे. म्हणजेच AD हे रणजितच्या घरापासून शाळेपर्यंतचे सरळ रेषेतील कमीत कमी अंतर आहे. एका विषय पाहूया अंतर म्हणजे काय. एखाद्या गतिमान वस्तूने दिशेचा विचार न करता प्रत्यक्ष पूर्ण केलेल्या मार्गाची लांबी म्हणजेच अंतर आहे. अंतर ही अदिश राशी आहे का? कारण दिशेचा विचार झालेला नाही. विस्थापनामध्ये अंतर व दिशा या दोन्ही गोष्टीचा विचार होतो, म्हणून ही सदिश राशी आहे. अंतर व विस्थापन या दोन्ही राशीचे SI व MKS मापन पद्धतीतील एकक मीटर हे आहे. पाहूया चाल व वेग. वेग म्हणजे विशिष्ट दिशेने एकक कालावधीत वस्तूने कापलेले अंतर होय. वेग काढण्यासाठी या सूत्राचा उपयोग करता येतो. वेग बरोबर विस्थापन भागिले विस्थापनाला लागलेला वेळ म्हणजेच कालावधी होय. या चित्राचे पुन्हा निरीक्षण करा. रणजितने घरापासून शाळेपर्यंत प्रत्यक्ष कापलेले अंतर हे AB अधिक BC अधिक CD म्हणजेच 1500 मीटर होय. रणजितला घरापासून शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी लागलेला एकूण वेळ 8 मिनिटे अधिक 10 मिनिटे अधिक 7 मिनिटे म्हणजेच 25 मिनिटे होय. रणजितचे घरापासून शाळेपर्यंत झालेले विस्थापन हे 1000 मीटर होय. पाहूया रणजितचा शाळेत जाण्याचा वेग किती असेल. या सूत्राचा उपयोग करा, 66 मीटर पर सेकंद. आता रणजितची शाळेत जाण्याची चाल किती? या सूत्राचा उपयोग करून काढा. चाल बरोबर कापलेले अंतर भागिले वेळ. या सूत्राचा उपयोग करा आणि चाल काढा. किती आली आहे? 1 metre per second.
म्हणजे रणजितने शाळेत जाताना कमीत कमी अंतराचा सरळ मार्ग घेतला नाही, त्यामुळे त्याचा वेग व चाल याचे परिमाण वेगवेगळे आले. जर रणजित प्रत्यक्षात AD या सरळ मार्गाने गेला तर त्याचा वेग व चाल याचे परिमाण एकच असेल. आता पाहूया सरासरी वेग व तात्कालिक वेग. मुलांनो, पुन्हा या चित्राचे निरीक्षण करा, चर्चा करा, विचार करा आणि निष्कर्ष शोधून काढा. एखादी वस्तू सरळ रेषेत जाताना सुद्धा तिचा वेग बदलू शकतो. जसे हा ट्रक ए या ठिकाणापासून डी या ठिकाणापर्यंत 40 किमी सरळ रेषेत जात आहे, म्हणजेच AD एवढे त्याचे विस्थापन झाले असेल. त्याला लागणारा एकूण कालावधी जर 1 तास असेल तर त्याचा सरासरी वेग किती? 40 किमी पर तास इतका होईल. परंतु AB हे 10 किमी अंतर ट्रकने 10 मिनिटात, BC हे अंतर 20 मिनिटात आणि CD हे अंतर 30 मिनिटात पार केलं असेल तर त्याचा AB अंतराचा प्रति तास वेग किती असेल? बरोबर आहे 60 किमी पर तास. याचा अर्थ AB, BC व CD या भागासाठी ट्रकचा वेग वेगवेगळा आहे, परंतु संपूर्ण रस्त्यासाठी सरासरी वेग 40 किमी पर तास इतका आहे. म्हणजे एका विशिष्ट क्षणी असलेल्या वेगाला तात्कालिक वेग असे म्हणतात. पाहूया त्वरण. मुलांनो, पुन्हा या चित्राचे निरीक्षण करा, चर्चा करा. पहा, AB हे अंतर ट्रकने 60 किमी पर तास इतक्या वेगाने तर BC अंतर 30 किमी पर तास इतक्या वेगाने पार केले आहे. CD हे अंतर 40 किमी पर तास वेगाने कापले आहे. म्हणजेच BC या अंतरासाठीच्या वेगापेक्षा CD अंतरासाठीचा वेग जास्त आहे. वेगातील हा बदल किती सेकंदामध्ये होतो यावरून प्रति सेकंदात होणारा वेगातील बदल काढता येतो. याला त्वरण असे म्हणतात. हे त्वरण कशामुळे घडते? विचार करा, चर्चा करा. त्वरण काढण्यासाठी सूत्र आहे वेगातील बदल भागिले बदलास लागलेला कालावधी. पाहूया बल आणि त्वरण. मुलांनी या चित्राचे निरीक्षण करा. आपण एक प्रयोगच करूया. एका मोठ्या गुळगुळीत पृष्ठभागाच्या टेबलावर काचेची खेळातील गोटी घेऊन ती घंगळत जाऊ द्या. काही वेळानंतर तिचा वेग मंदावेल व ती थांबेल. कॅरम बोर्डवर स्ट्रायकरने काढलेली सोंगटीसुद्धा अशीच पुढे जाऊन थांबेल. कॅरम बोर्डवर पाठबळ टाकून सोंगटी बदलल्यास ढकलल्यास ती जास्त पुढे जात राहील व नंतर थांबेल. यावरून काय लक्षात येते सांगा पाहू. बरोबर आहे, घर्षण बलामुळे सोंगटीचा वेग कमी होतो व सोंगटी थांबते. कॅरम बोर्ड व सोंगटी यांच्यातील घर्षण कमी केले तर सोंगटी अधिक काळ चालत राहते. म्हणजेच एखाद्या गतिमान वस्तूवर कोणतेही घर्षण बल कार्य करत नसेल तर ती वस्तू एकसारख्या वेगाने चालत राहील.
बल आणि त्यामुळे घडणाऱ्या त्वरणासंबंधीचा अभ्यास प्रथम आयझॅक न्यूटन या शास्त्रज्ञाने केला. पाहूया न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम. एखाद्या वस्तूवर बल कार्य करत नसेल तर त्या वस्तूचा वेग बदलत नाही, अर्थात त्या वस्तूचे त्वरण घडत नाही. वेगळ्या शब्दात सांगायचे झाले तर बल लावले नसताना वस्तू जर स्थिर असेल तर ती स्थिर राहील, तिला गती नसेल तर ती एकाच वेगाने व दिशेने सरळ पुढे जात राहील. पाहूया बल, विस्थापन व कार्य. पुन्हा एकदा या चित्राचे निरीक्षण करा, चर्चा करा. या आकृतीत लाकडी ठोकळा टेबलावर ठेवून दोरी लावून ती कप्पीवरून नेऊन वजनाला बांधली आहे. पुरेसे वजन लावले असता ठोकळा पुढे सरताना दिसेल. वर बलाने केलेले कार्य आपण या सूत्राचा उपयोग करून मोजता येईल. वस्तूला लावलेले बल गुणिले बलाच्या दिशेत झालेले वस्तूचे विस्थापन, म्हणजे W बरोबर F multiply S. SI पद्धतीत कार्याचे एकक जूल तर बलाचे एकक न्यूटन आहे आणि विस्थापनाचे एकक मीटर आहे. CGS पद्धतीत कार्याचे एकक अर्ग आहे.